माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? सुज्ञानाचा निर्मळ झरा, सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? मानपानाला कधीच नाही चुकून हा पापणारा, धनराशीला पाहून कधी कर्तव्या ना चुकणारा, वादळातली समाज नौका, वादळातली समाज नौका किनारी लावील का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? करुणेचा सागर होऊन करुणेन कळवळणारा, दीनदलितांसाठी दिनरात्री तळमळणारा, भीमासारखा कर्तृत्वाचा, भीमासारखा कर्तृत्वाचा पहाड होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? असं पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का?
सांगा पुढारी होईल का?
देश विदेशी जनता ज्ञान बघून चकित होई, देश विदेशी जनता ज्ञान बघून चकित होई, अशी भीमाची करणी तिला जगात मोलच नाही, तिला जगात मोलच नाही, तिला.
जगात मोलच नाही. अशीच गोधन दिनदलितांची, अशीच गोधन दिनदलितांची ओझी वाहील का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? सुज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा जन्मा येईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? धन्यवाद.